संगोपन हॉस्पिटलच्या टीमचा जीवदानाचा प्रयत्न यशस्वी. बुगडीकट्टी येथे शेतात बेशुद्ध पडलेल्या शेतकऱ्याला वाचवण्यात यश. रस्ता नसतानाही दीड किलोमीटर पायी चालून पोहोचले डॉक्टर व टीम. तत्पर उपचारांमुळे गंभीर स्थितीतील रुग्ण धोक्यातून बाहेर. गडहिंग्लज तालुक्यातील बुगडीकट्टी येथे शेतात गवताचा भारा घेऊन जाणारा एक शेतकरी अचानक बेशुद्ध पडल्याची घटना नऊ जानेवारी रोजी घडली. संगोपन हॉस्पिटलमध्ये मिळालेल्या फोनवरून रुग्णासाठी तत्काळ रुग्णवाहिका, डॉक्टर आणि वैद्यकीय टीम पाठवण्यात आली. मात्र जंगली भागातील रस्त्याअभावी रुग्णवाहिका थेट शेतात पोहोचू शकली नाही. डॉक्टर आणि टीमने साधारण दीड ते दोन किलोमीटर अंतर पायी चालत पार केले आणि गंभीर अवस्थेत असलेल्या रुग्णाजवळ पोहोचले. प्राथमिक तपासणीत रुग्ण कोमात गेल्याचे निदर्शनास आले. रुग्णाला हलवण्यासाठी पोत्याची झोळी तयार करून अडचणीतून रुग्णवाहिकेपर्यंत आणण्यात आले. संगोपन हॉस्पिटलमध्ये पोहोचताच डॉक्टर प्रफुल्ल आटले यांनी उपचार सुरू केले. डोक्याला मोठी दुखापत झाल्यामुळे तातडीने एम आर आय करून पुढील उपचार करण्यात आले. बारा जानेवारी रोजी रुग्णाने उपचाराला प्रतिसाद देत बोलण्यास सुरुवात केली. आपल्या मुलाने बोलायला सुरुवात केल्याचा आनंद रुग्णाच्या पंच्याऐंशी वर्षीय आईने आनंदाश्रूंनी व्यक्त केला. डॉक्टर प्रफुल्ल आटले, डॉक्टर तनुजा पाटील, अनिल निलवे आणि ओमकार काविलकर यांच्या प्रयत्नामुळे रुग्णाला जीवनदान मिळाले. ग्रामीण भागात उपचाराचा विलंब झाल्यामुळे जीव गमावण्याच्या घटना नेहमी घडतात. मात्र गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागात अत्याधुनिक सुविधा व तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपलब्धतेमुळे संगोपन हॉस्पिटल जनसामान्यासाठी आधार ठरत आहे.